बालुशाही म्हटलं की प्रत्येकाला ही बालुशाही खूप जास्त आवडते, पण परफेक्ट पद्धत काय आहे हे आपल्याला कधीच कळत नाही. चला तर मग फार जास्त वेळ खर्च न करता रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता आपण ही बालुशाही कट केलेली आहे आणि बाहेरून कुरकुरीत आहे आणि आतमधून रसरशीत आहे. कधीकधी बालुशाही बनवल्यानंतर ती तेलामध्ये फुटते, त्यामागे काय कारण आहे? कधीकधी बालुशाही बनवल्यानंतर ती पाक शोषून घेत नाही किंवा तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा ती फुलत नाही. कधीकधी बालुशाही तळल्यानंतर सुद्धा आतमधून कच्ची राहते किंवा कधीकधी ही बालुशाही फार जास्त कडक होते. अशा पद्धतीचे प्रॉब्लेम तुमची बालुशाही करताना येऊ नये म्हणून हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी. सर्वात आधी एका मोठ्या बाउलमध्ये आपण दोन कप मैदा घेणार आहोत. वजनाला हा मैदा दोनशे पन्नास ग्रॅम एवढा आहे. हा मैदा गाळून घ्यायचा आणि नंतर यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी एक टीस्पून सोडा टाकलेला आहे. याऐवजी बेकिंग पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता यामध्ये आपण दोन टेबलस्पून एवढं तूप टाकलेलं आहे आणि हे तूप वजनाला वजनाला हे तूप साठ ग्रॅम एवढं आहे किंवा तुम्ही वन फोर कपचा वापरसुद्धा करू शकता. वन फोर कप तूप घ्यायचं आहे. तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही वाटीचं प्रमाणसुद्धा वापरू शकता. मैद्यामध्येच आपण मीठ टाकलेलं आहे. जेव्हा केव्हा आपण एखादा गोड पदार्थ बनवतो तेव्हा त्यामध्ये थोडं मीठ टाका, म्हणजे पदार्थाची चव आणखी वाढते. सर्व पिठाला मैदा छान असा लावून झाला आहे. बघू शकता याचा गोळा बनत आहे, म्हणजे आपलं तूप परफेक्ट असं या मैद्याला लागलेलं आहे. आता आपण यामध्येच वन फोर कप ताक टाकून घेतलेला आहे. वन फोर कप म्हणजे दोन टेबलस्पून एवढं ताक आपण इथे टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळून घेऊया. यासाठी या कपामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि पाणी गरम घेण्याची गरज नाही, साधंच पाणी वापरलेलं आहे. एवढ्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना फक्त बोटाच्या मदतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. फार जास्त प्रेस करत करत हे पीठ मळायचं नाही. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ भिजवतो त्या पद्धतीने इथे हे पीठ भिजवायचं नाही. हे पीठ आपल्याला थोडंसं मऊसूत भिजवून घ्यायचं आहे आणि दोन कप मैद्यासाठी अर्धा कप पाणी मला इथे लागलेलं होतं. यापेक्षा जास्त पाण्याचा वापरसुद्धा करायचा नाही. कधीकधी बालुशाही तेलामध्ये फुटते, याचं कारण आहे एकतर तुम्ही तुपाचं मोहन बालुशाहीच्या पिठामध्ये टाकलं नसेल किंवा ते मोहन खूप जास्त कमी पडलं असेल, म्हणून बालुशाही तळताना फुटते आणि अंगावरती उडते. बघू शकता, बोटाच्या मदतीनेच इथे मी हे पीठ भिजवून घेत आहे आणि अर्ध्या कपामध्येच आपलं पूर्ण पीठ भिजून तयार झालेलं आहे. हे पीठ भिजवायच्या आधी आपण एक टीस्पून सोडा टाकलेला आहे आणि आणि वन फोर कप आपण ताक टाकून घेतलेलं आहे, म्हणून ही बालुशाही छानशी तेलामध्ये टम्म फुगते आणि याच्या खूप छान अशा लेयर्स पडतात. तुमची बालुशाही तेलामध्ये तळल्यानंतर फुगत नसेल तर त्यामध्ये तुम्ही सोडा किंवा बेकिंग पावडर कमी टाकलं असेल किंवा टाकलं नसेल, म्हणूनच ती बालुशाही तेलामध्ये फुगलेली नाही. बघू शकता, असं जाळीदार पीठ आपण इथे भिजवून घेतलेलं आहे. फार जास्त हे पीठ मळायचं नाही, अशाच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी झाकून ठेवते. दहा ते पंधरा मिनटं हे पीठ आपण छान असं झाकून ठेवल्यामुळे यामधला सोडा छान असा ॲक्टिवेट झालेला आहे आणि आपलं पीठसुद्धा हलकं-फुलकं असं झालेलं आहे. आता आपण याची बालुशाही तयार करून घेऊया. यासाठी निंबूच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. यापेक्षा लहान किंवा यापेक्षा मोठासुद्धा गोळा तुम्ही बनवू शकता, पण बालुशाही तळल्यानंतर ही आकाराने मोठी होते, म्हणून शक्यतोवर गोळा थोडासा छोटाच घ्या. एका कढाईमध्ये मी दोन कप साखर टाकलेली आहे आणि साखर बुडेल एवढंच पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे दोन कप साखर घेतली आहे, म्हणून इथे एक वाटी पाणी मी टाकून घेतलेलं आहे. कपाच्या किंवा वाटीच्या प्रमाणामध्ये तुम्ही पाक बनवून घेऊ शकता. तुम्ही जर दोन वाटी साखर घेतली असेल तर तुम्हाला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि तुम्ही दोन कप साखर घेतली असेल तर एक कप पाणी घ्यायचं आहे. पाक बनवण्यासाठी कढाईसुद्धा गॅसवरती ठेवलेली आहे. पाक तयार होत आहे तोपर्यंत इकडे आपण बालुशाहीसुद्धा तयार करत आहोत. बघू शकता, आपण घेतलेला गोळा थोडा मोठा आहे, यामधला गोळा आपण काढून घेऊया. बघा, अशा पद्धतीने गोल गोल गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हाताच्या मदतीने हा गोळा प्रेस करून घ्यायचा आहे. गोळा छान असा प्रेस झाल्यानंतर इथे आपण या गोळ्याला होल करून घेऊया. होल करण्यासाठी बेलन वापरत आहे.
अशाच पद्धतीने आपण सर्व बालुशाही इथे तयार करून घेऊया. बघू शकता, अशा पद्धतीने ही बालुशाही खूप झटपट तयार होते आणि फार जास्त वेळसुद्धा खर्च होत नाही. बालुशाहीला फार जास्त मऊसूत आकार देण्याचा प्रयत्न करायचा नाही. जर असं केलं तर बालुशाही पाक पीत नाही आणि मग ही बालुशाही कडक होते. जर तुम्हाला रसरशीत बालुशाही बनवायची आहे तर अशाच पद्धतीने बालुशाही तयार करायची आहे. बघू शकता, अशा पद्धतीने एक निंबूच्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि हाताच्या मदतीने त्याला छान असा गोलसर आकार देऊन घ्यायचा आहे. नंतर दोन्ही हाताच्या मदतीने हा गोळा छान असा प्रेस करून घ्यायचा आणि याला हलकासा गोलसर आकार देऊन घ्यायचा आणि नंतर यामध्ये बेलनच्या मदतीने होल करून घ्यायचं. यामुळे बालुशाही तळताना खूप छान फुगते आणि जेव्हा आपण ही बालुशाही पाकामध्ये टाकतो तेव्हा ही बालुशाही छान अशी रसरशीत तयार होते. अशाच पद्धतीने सर्व बालुशाही तयार करून घ्यायच्या आहेत. आपण वापरलेल्या सर्व साहित्यापासून अर्धा किलो एवढी बालुशाही तयार होते. बघू शकता, दुसरीसुद्धा बालुशाही इथे मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. जर तुम्हाला एक किलोची बालुशाही तयार करायची असेल तर मैद्याचं प्रमाण डबल घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने सर्व साहित्याचं प्रमाण डबल घ्यायचं आहे, म्हणजे तुमची परफेक्ट एक किलोची बालुशाही तयार होणार आहे. आपण बनवलेली ही बालुशाही बाहेर मिळते त्यापेक्षाही अतिशय रसरशीत अशी तयार झाली होती आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बघा, इथे आपल्या पाकालासुद्धा छान अशी उकळी आलेली आहे आणि यामधली साखरसुद्धा विरघळली आहे. बालुशाहीला छान असा रंग यावा असं प्रत्येकाला वाटतं, यासाठी हलवाईसुद्धा यामध्ये रंग टाकतात आणि आपणसुद्धा यामध्ये एक पिंच एवढा रंग टाकून घेऊया. यामुळे बालुशाहीला अतिशय छान असा रंग येतो. इथे मी केशरी कलर वापरत आहे, याऐवजी पिवळा कलरसुद्धा तुम्ही वापरू शकता. बालुशाही तर आपली परफेक्ट तयार झाली आहे, पण आता पाकसुद्धा आपल्याला परफेक्ट तयार करून घ्यायचा आहे. हा पाक बनवत असताना ज्याप्रमाणे आपण रव्याच्या लाडूसाठी पाक बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीचा पाक इथे आपल्याला बालुशाही बनवण्यासाठी तयार करायचा आहे. त्यापेक्षा जास्त ताराचा पाक बनवायचा नाही, यामुळे बालुशाही कडक होण्याची फार जास्त शक्यता असते.
आपण बनवलेला पाक अजूनपर्यंत आला नाही, पाक थोडासा पातळच आहे, म्हणून पुन्हा एकदा कमी फ्लेमवरती आपण हा पाक तयार करून घेऊया. आपण तयार केलेला पाक बालुशाहीसाठी तयार झाला आहे हे कसं ओळखायचं? दोन बोटाच्या मध्ये आपल्याला पाकाचा एक थेंब घ्यायचा आहे आणि एक तार येत असेल तर समजून जायचं आपला पाक तयार झाला आहे. दुसरीसुद्धा पद्धत मी तुम्हाला सांगते. पाकाचा थेंब प्लेटमध्ये टाकल्यानंतर हा थेंब जर एका जागी स्थिर राहत असेल तर समजून जायचं आपला पाक इथे तयार झाला आहे. बघू शकता, पाकाचा एक थेंब प्लेटमध्ये टाकल्यानंतर तो थेंब इकडे तिकडे सरकत नाही, याचा अर्थ आपला पाक इथे तयार झाला आहे. आणि बोटावरती पाक घेतल्यानंतर एक तार येत आहे, याचा अर्थ बालुशाहीसाठी पाक इथे तयार आहे. आता गॅस बंद करून घेते आणि बालुशाही तळून घेते. बालुशाही तळण्यासाठी एका कढाईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि तेल छान असं कडकडीत गरम केलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि गॅसच्या बंद फ्लेमवरच आपण ह्या बालुशाही तळून घेऊया. जोपर्यंत तेल थोडं नॉर्मल होत नाही तोपर्यंत गॅस बंद ठेवायचा आहे आणि तेल थोडंसं कोमट व्हायला लागलं की पुन्हा एकदा कमी फ्लेमवर ह्या सर्व बालुशाही तळून घ्यायच्या आहे. बालुशाही तळण्याची ही पद्धत तुम्हाला याआधी कोणीच सांगितली नसेल आणि यामुळेच ही बालुशाही छान अशी टम्म फुगते आणि खूप छान अशा लेयर्स याच्या पडतात आणि यामुळेच ही बालुशाही छान अशी रसरशीत तयार होते. किंवा सर्व बालुशाही तुम्ही गॅसच्या अतिशय कमी फ्लेमवरती तळून घेऊ शकता. गॅसच्या कमी फ्लेमवरती जेव्हा आपण बालुशाही तळतो तेव्हा ही बालुशाही खूप छान अशी तळली जाते आणि आतपर्यंत पाक मुरला जातो आणि यामुळेच ही बालुशाही रसरशीत अशी तयार होते. जर तुम्ही हाय फ्लेमवरती बालुशाही तळत असाल तर बालुशाही पूर्णपणे तळल्याच जात नाही आणि मग अशी बालुशाही मध्येच आपल्याला कच्ची वाटते आणि मग ही बालुशाही पाकसुद्धा पीत नाही. बालुशाही तळताना शक्यतोवर जास्त तेलाचा वापर करा, म्हणजे सर्व बालुशाही तेलामध्ये बुडायला हव्या. बघू शकता, आपल्या बालुशाही तेलामध्ये टम्म अशा फुगलेल्या आहेत. बालुशाही तळत असताना बालुशाही पलटवण्यासाठी झाऱ्याचा वापर करायचा नाही. बालुशाही पलटवण्यासाठी तुम्ही चाकूचा किंवा चमच्याचा वापर करू शकता. ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला सर्व बालुशाही तळून घ्यायची आहे. कोमटच आहे आणि कोमट पाकामध्ये आपण विलायची पावडर टाकून घेतलेली आहे.
पाक हलकासा कोमट आहे आणि कोमट पाकामध्येच आपल्याला गरम गरम बालुशाही टाकून घ्यायची आहे. बालुशाही टाकल्यानंतर ही बालुशाही सतत दोन ते तीन वेळा हलवत राहायची आहे, म्हणजे ही बालुशाही छान असा पाक शोषून घेते आणि अतिशय रसरशीत अशी ही बालुशाही तयार होते. अशाच पद्धतीने येथे हे सर्व बालुशाही मी तयार करून घेत आहे. पाक जर थोडा थंड झाला असेल तर पुन्हा एकदा हा पाक तुम्ही गरम करून सुद्धा घेऊ शकता. जर तुम्ही थंड पाकामध्ये बालुशाही टाकत असाल तर बालुशाही पाक शोषून घेणार नाही किंवा पाहिजे तेवढी ही बालुशाही रसरशीत होणार नाही, म्हणून शक्यतोवर पाक थोडासा गरम करून घ्यायचा आणि नंतरच यामध्ये बालुशाही टाकून घ्यायची. एकदा बालुशाहीने पाक शोषल्यानंतर ही बालुशाही बाजूला काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर परफेक्ट बालुशाही बनवायची असेल तर ही पद्धत नक्की वापरा आणि व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, त्या टिप्स नक्की फॉलो करा. तुमचीसुद्धा बालुशाही बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून रसरशीत अशी तयार होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.